मृत्यूनंतर नेमकं काय होतं? आत्मा खरंच असतात काय आणि भूत? हे सगळे प्रश्न पडणं साहजिकच आहे. आत्म्याशी संवाद साधणाऱ्या गौरव तिवारीचा सात जुलै दोन हजार सोळा रोजी गूढ मृत्यू झाला. आज तब्बल नऊ वर्षानंतरही त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. याच रहस्यमयी आयुष्यावर आधारित भय the Gaurav Tiwari mystery he web series नुकतीच प्रदर्शित झाली आणि पुन्हा एकदा गौरव तिवारीचं नाव चर्चेत आलं आहे. आज विज्ञान आणि तंत्रज्ञानानं अनेक रहस्य उलगडली असली तरी समाजात भूत, प्रेत, आत्मा, जादूटोणा यांसारख्या कल्पनांवर विश्वास ठेवणाऱ्यांची संख्या कमी नाही. या अंधश्रद्धेमुळे अनेकदा लोकांची फसवणूक होते, मानसिक भीती निर्माण होते आणि आर्थिक शोषणही होतं. अशाच परिस्थितीत लोकांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून सत्य समजावून सांगण्यासाठी इंडियन पॅरानॉर्मल सोसायटी सारख्या संस्था कार्यरत आहेत. इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीची स्थापना गौरव तिवारीनं केली होती. ही संस्था कोणताही चमत्कार मान्य न करता तर्क, विज्ञान आणि उपकरणांच्या मदतीनं तथाकथित पॅरानॉर्मल घटनांची तपासणी करत असे. लोकांना जे अनुभव भूताटकीसारखे वाटायचे त्यामागे असलेली नैसर्गिक कारणं शोधून काढणं हा या संस्थेचा मुख्य उद्देश होता. गौरव तिवारी मूळचा विज्ञान लेखक आणि संशोधक होता. तो स्वतःला पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर म्हणवायचा. मृत्यूनंतर काय होतं? आत्मा अस्तित्वात असतात काय? भूत प्रेत खरोखर असतात का? अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी त्यानं हजारो ठिकाणी भेटी दिल्या. अनेक अफवांचा खोलपणा त्यानं उघड केला, तर काही ठिकाणी सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेबाबत अभ्यास मांडला. विशेष म्हणजे गौरवचा प्रवास वेगळाच होता. अमेरिकेत पायलट होण्याचं स्वप्न घेऊन गेलेला गौरव एका विचित्र अनुभवामुळे या क्षेत्रामध्ये वळला. ज्या घरात तो राहत होता तिथं जाणवलेल्या अजब हालचालीमुळे त्याची पॅरानॉर्मल विषयातील उत्सुकता वाढली. दोन हजार सहा मध्ये त्याने पायलट ट्रेनिंग सोडलं आणि पुढची तीन वर्ष या विषयावर संशोधन केलं. दोन हजार नऊ मध्ये भारतात परत येत त्याने इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीची स्थापना केली. एम टी व्ही वरील Haunted Weekends with Sunny Leone या शो मधून गौरव घराघरात पोहोचला. कॅमेरे, वैज्ञानिक उपकरणं, सेन्सर्स वापरून तो लोकांच्या भीतीमागचं सत्य समोर आणायचा. भानगड किल्ल्यासारख्या भूताटकीसाठी प्रसिद्ध ठिकाणी जाऊनही त्याने वास्तव तपासण्याचा प्रयत्न केला. त्याचे व्हिडिओ पाहून अनेकांना भीती वाटायची, तर काहींना विचार करायला भाग पाडायची. पण ज्या माणसानं हजारो रहस्य उलगडली त्याच्याच मृत्यूचं गूढ मात्र कायम राहिलं. सात जुलै दोन हजार सोळा रोजी दिल्लीतील द्वारका येथील त्याच्या घरात बाथरूममध्ये त्याचा मृतदेह आढळला. पोलीस तपास आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार हा आत्महत्येचा प्रकार होता. ओढणीनं गळफास घेतल्याचं सांगण्यात आलं आणि कारण म्हणून घरगुती तणाव पुढे करण्यात आला. मात्र कुटुंबियांना हे मान्य नव्हतं. मृत्यूच्या काही दिवस आधी गौरवनं वडिलांना आणि पत्नीला काही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला त्रास देत आहे असं सांगितल्याचं समोर आलं.
यामुळे अफवांना अधिकच खतपाणी मिळालं. काहींनी हा मृत्यू पॅरानॉर्मल असल्याचा दावा केला तर काहींनी तो पूर्णपणे वैयक्तिक तणावातून झाल्याचं म्हटलं. आजही गौरव तिवारीचा मृत्यू नेमका कसा झाला याचं ठोस उत्तर कुणाकडेच नाही. अंधश्रद्धेविरुद्ध लढा देणारा हा माणूस शेवटी स्वतःच एका गूढ कहाणीचा भाग बनला आणि म्हणूनच हजारो रहस्य उकलणाऱ्या गौरव तिवारीच्या मृत्यूचं रहस्य आजही रहस्यच राहिलं.